भगवान baba hanuman ji को प्रणाम. महान त्यागी baba jumdev ji को प्रणाम. परमात्मा परमपूज्य parmatma ek sevak मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे लिखार साहेबाच्या इथं नवं हवन नुकतंच पार पडलं. या हवनामध्ये भगवान baba hanuman ji उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच कार्यकर्ता साहेब त्यांना माझा नमस्कार. तसेच संचालक साहेब त्यांना माझा नमस्कार. तसेच सेवक सेवकिनी बाल गोपाल सगळ्याला नमस्कार. तसेच मंचावर जेवढे काही आहे तेवढ्याला नमस्कार. सेवकांनी आपापला अनुभव सगळ्यांनी आपल्याला सांगितला. तसाच माझा एक बेवड्याचा अनुभव सांगतो. जसा या साहेबांनी सांगितला तसाच अनुभव, त्याच्याही परत माझा हे आहे, पण मी अखंड बेवडा. तर याच्या या मार्गामध्ये पंचवीस टक्के लोक बिमारी आणि यांना आले आहे, पण पंच्याहत्तर टक्के बेवडे आलेले आहेत. राग नका येऊ सेवक भाऊ सेवकिनी म्हणून. आता माझा पुरा अनुभव सांगतो. मी अनेक मंदी होतो. अनेक मंदी असताना माझ्या घराच्या समोर, माझं रोडवरच घर आहे आणि माझ्या घराच्या समोर एक दुकान आहे. दुकान म्हणजे आमना सामना. तर ते ते होतं सेवकाचं घर. सेवकाचं घर होतं तिथं आणि माझ्या घरापाशी असा वट्टा आहे बसायला आणि दुकान असा आमना सामना. मी पिऊन याचा बसाचा आणि तिथं बसायचा. ते माझे राग करायचे. राग करायचे म्हणजे पाणी नाही पिऊ दे, आमना सामना घरापाशीच असताना. तर एक दिवस काय झालं, आलो पिऊन बसलो. बसलो त्यानंतर त्या सेवकाच्या इथं ते एक मुलगी होती, मुलगी होती आणि ते सेवक भाऊही बी ड्युटीवर गेले आणि सेवकीन बी ड्युटीवर गेले. आता त्या अकरा वाजताची गोष्ट आहे. अकरा वाजता त्या सिलेंडरची चालू सिलेंडरची नळी गेली निसटून, पाईप निसटून गेला. पाईप निसटल्याच्या नंतर ते पोरगी म्हणाली, मी पिऊन होतो, पंप पिऊन होतो. तर त्या बाईला म्हणायची जिथं जे ते गिराईक म्हणे अजी म्हणे माझे हे पाईप द्या म्हणे, बसून पाईप द्या म्हणे. बाबा म्हणे आम्हाला भेवला त्या म्हणे, मला काही सैन झालं नाही, मला काही ते समजलं नाही. मग मी काटकूट गेलो तिच्या घरात. घरात गेल्याच्या नंतर मी तो पाईप सिलेंडरचं ते बंद केला आणि पाईप लावून दिला. लावून दिल्याच्या नंतर मी माझ्या घरी आलो. आलो बसलो बसलो बसल्याच्या नंतर मग चारक वाजता ते शौकीन बाई आली. आल्याच्या नंतर ते मुली मुलगी सांगायला बसली सांगायला बसली आई म्हणते माझा आपल्या इथं सिलेंडरचा पाईप निसटला होता आणि मी याला त्याला म्हणू पण कोणीच काही लावून दिला नाही म्हणे. त्या काकाजीनं आले आणि लावून दिला म्हणे. लावून दिला तर त्या शौकीन बाईला हे माहीत होतं का हा बेवडा बिगर बेवडा बिगर पेल्याने कधीच राहत नाही. तर ते आले माझ्या म्हणजे आमना सामना तिथूनच जसं ते नेट आहे ना ते दुकान आणि हे तिथून बसल्याची माझा सामना सामना. तर तुम्हाला म्हणे माझ्या घरी धसाचं कोण सांगलं, माझं सिलेंडर फुटलं असतं तर चाललं असतं, असं झालं तसं झालं. खूप परीनं तिनं आपल्या परीनं शिवा दिल्या. शिवा दिल्याच्या नंतर आता मी म्हटलं माझ्या हातानं तर गलती झाली, पण तू एक दिवस माझ्या घरी म्हणजे माझ्या घरी येऊन बसायची. ते बसायची म्हणजे माझ्या घरी ह्या अनेक वाल्या बाया बसायच्या आहे, माझी आणि घरवाली हे की असं अंगणासमोर ते होतं बसायची. तर म्हटलं एक दिवस तुला मी माझ्या घरी माझ्या पत्नीच्या पाशी जर तू बसताना दिसली त्या दिवशी तुझं मनात असं म्हटलं, तिला मी बोललोच नाही. तर तिथून माझ्या मनात ते होतच राग भरला. तिथून ते तिसऱ्या दिवशी या बायामध्ये चार पाच बायामध्ये ते बसूनच होती, गोष्टी सांगून आले. आलो मी तिथून पिऊन पिऊन आलं आणि त्या बायाले काय म्हटलं मी मी म्हटलं ज्याचे काही नवरे दारू पेत नाही तेच माझ्या घरी बसा आणि अन्य ज्याचा नवरा दारू पेत नसल तिनं लवकर उठायचं म्हटलं. बिलकुल असं म्हणजे झगडा करून उठत का नाही असं म्हणजे मी चोऱ्यानं बोललो तिच्यासोबत. ते इतकी रागानं अशी त्या आईला माहीत होता माझ्या ही बसून होत होती. तर अशी रागानं उठून गेली, ते उठून गेली, गलती झाली म्हणे आता याच्या पुढे काही येणार नाही. म्हणून जसं काही या मार्गावर जर कोणी जर उंगली उचलली तर एक दिवस त्याला या मार्गावर यास लागते. मला काही याचा अनुभव होता नाही, होता नव्हता. तर बाबांना पहा कसे योग आणले आणले का मी खूप बिमार पडलो. बिमार पडल्याच्या नंतर खूप दारू पिऊ आणि एक दिवस मग माझ्या पत्नीला समजावलं, तुम्ही म्हणे मार्गात या म्हणे, आणि नाही म्हणे मार्गात येत नाही म्हणे, आम्ही ते येतो म्हणे, हा म्हणे हा माणूस येत नाही आणि याची दारू सुटत नाही म्हणे. अधि म्हणे रोडवर पडलेले गटारात पडलेले माणसं रात्रंदिवस पेणारे म्हणे, तर ते आले म्हणे जागेवर, हा कोणता म्हणे नाही बाबा म्हणे तुम्ही या तर म्हणे ऑटोमॅटिक म्हणे भगवंताला विनंती प्रार्थना करा म्हणे का बाबा मला मार्गामध्ये यायचं आहे.
तर असं करा म्हणे, बाबा बरोबर तुम्हाला त्या माणसाला बरोबर अक्कल देते म्हणे, सगळं देते म्हणे. तर तिथून तिसऱ्या दिवशी काय झालं आणि काय नाही ना, मग ऑटोमॅटिक हे मागं लागायचा, माझा मुलगाही मागं लागायचा, बाबा म्हणे चला म्हणे मार्गात, काय हे करता म्हणे, आपली दशा कशी होऊन राहिली म्हणे, एवढे पैसे कमावता म्हणे, इतके धंद्याचे पैसे आणता म्हणे आणि पूर्ण गायब होते म्हणे. तर परिस्थिती अशी होती का माझ्या मामाच्या घरी शंभर गायीन सकाळीच उठून काहीच नाही, म्हणजे असं मी रोज हे कमावाचा आणि रात्रभरात बरबाद. सेवक सगळ्यात मला सट्टा, दारू, जुवा हे सगळे व्यसन मला, आणि सकाळी पुरा असा पोवा घेऊन उंचाशी असा रातच्यानं ठोकाचा, म्हणजे पाहायचंच मला ते जशी दारू उतरली का मला चवच यायचा, तर ते त्याच्यातच पाणी टाकून मी असा जसा चव आला का पहिले मारायचा, नाही तर माझे हात असे थरथर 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 करायचे. तर मग नाही म्हणे, मी म्हटलं येतच नाही म्हटलं. आता ते नाही म्हणे, मग मला काय झालं आणि काय नाही, आणि मग मला असं अचानक म्हटलं चला म्हटलं आता आपण मार्ग घेऊ. मग मार्ग घेऊ तर मग माझी आई होती, आजी आई होती, तर म्हणे तुम्ही काही करा म्हणे, मी माझ्या घरच्या ज्या कुळदेवता आहे मी फेकत नाही म्हणे, माझ्या कुळदेवता माझ्या याच्यापासून चालत आला, मी कुळदेवता फेकत नाही म्हणे, उद्यापासून काही झालं तर मग आम्ही मार्गदर्शकाकडे सांगितलं का म्हटलं आमच्या आई अशी अशी म्हणते म्हणे, तर तुम्ही आमच्याकडे आणा म्हणे तुमच्या आईला, तिला समजवतो म्हणे. मग आणलं आणलं तर मग त्या आईला ते मार्गदर्शक साहेब काय म्हणे, काजी म्हणे आता तर तुमच्या काळ्या गौऱ्या तर सगळ्या गेल्या, सगळ्या झालं, डुगडुग घालून राहिल्या, आता काय राहिलं आहे म्हणे, आता पोराचा मार्ग घेऊ द्या म्हणे, याचं भविष्य बनवू द्या म्हणे, आता याच्याही बी काळ्या गौऱ्या गेल्याच आहे म्हणजे माझी हालत अशी म्हणजे बोलण्याची नव्हतं, म्हणजे असं दगदग दगदग असं हालो बी खलखल, दारू जर असेल तर असं बोलायचं, दारू नसली का बस, आणि तिथं काही दारू पिऊन काय म्हणजे येऊ नये मार्गदर्शकाच्या, म्हणजे असा एक एक शब्द असा म्हणजे विकत घेतल्यासारखा पूर्ण. तर नाही म्हणे, तर म्हणे आता तुमचं आयुष्य असंच गेलं आहे म्हणे, पण आता जे आहे यायचा पोरगा झाला आहे म्हणे बरोबरीचा, हे झाले आहे म्हणे बरोबरीचा, आता यायचं समोर तुमच्या तर गेल्या म्हणे करायला. तर मग आईला म्हणवलं, आईला म्हणवल्याच्या नंतर मग कार्य घेतले, कार्य घेतल्याच्या नंतर मग कार्य घेतल्याच्या नंतर मग हे साफसफाई हे घे करायला लागले. आणि तुम्ही म्हणजे साफसफाई करून तीन दिवस हा तीन दिवस कार्य काही दिले नाही, साफसफाई केल्याच्या नंतर म्हणे भेव होतं ना त्याला का हा अखंड बेवडा, जसं या काकाजींनी सांगितलं होतं तसंच माझी परिस्थिती, त्याच्या परिस्थिती हे तर उषा संघ नाही घेऊन जाते, मी उषा संघ घेऊन जातो. तर नाही म्हणे त्याला माहीत होतं ना हा माणूस कसा आहे म्हणून. तर मग तीन दिवस याचा अनुभव पहा म्हणे ना, जर हा माणूस जर म्हणे तीन दिवसात जर नाही केला तर मग मी कारवाई करतो म्हणे. झालं भाऊ नाही केलं, मग दुकानदार जावं तर असं सामान देताना असा हात हले, असं म्हणजे शक्तीच नाही असं सामान. माझं दुकान आहे वाडीला, आणि काही देताना समजा असं बोलताना असं थरथर थरथर, आणि जेव्हा दारू राहायचं तेव्हा चांगला बोलत गिरायकाचं. असे ते तीन दिवस असे कठीण गेले का ना रात्रभर दिवसभर, रातच्या ना दिवसभर असं ते झोपच नाही लागायची. तेच विचार तेच विचार, जेवण नाही खावण नाही, ते आदत पडली होती ना, जर जराशी जर असेल तर जेवण करायचं नाही तर काहीच नाही. तर मग केला तर मग तेव्हापासून ना दारूची आठवण आली ना काही झाली ना काही झालं. मग एक दिवस असं झाले घटना, का माझ्या मुलाची घटना सांगतो. माझ्या मुलानं एक अशी घटना वाईट केली वाईट केली आणि तो मुलीच्या प्रेमामध्ये पडला होता पडला होता तर आणि ते परजातीची पोरगी होती आणि आमचा समाज वेगळा, ते समाज अलग. तर आम्हाला काही माहीत नाही, मला बी एकटाच मुलगा आणि तेही एकटीच मुलगी होती, ते होती दुसऱ्या याची. तर यायचं काही माहीत पडलंच नाही पडलंच नाही. तर मग तिथून दोन तीन महिन्यानं त्याचं माहीत पडलं. त्याचं माहीत पडल्याच्या नंतर मग माझ्या पोरीला म्हणते, हे माझी मुलगी आली आहे इथं, तर ह्या मुलीला फोननं सांगितलं का म्हणे मी त्या मुलीला माझी घरवाली बनवतो, नाही तर माझं म्हणे लग्न करून द्या म्हणे. आता सांगा लग्न करून द्या म्हणे, ते म्हणे एकाच महिन्यात लग्न करा म्हणे. जर तुम्हाला जर आपल्या समाजाची मुलगी करायची असेल तर मला एका महिन्यात मुलगी करून दाखवा म्हणे. आता जिथे जिथे जे रिश्तेदार होते तिथं तिथं गेलो, सगळ्याच्या कानावर टाकलं. कानावर टाकल्याच्या नंतर कोणीच काही दिले नाही. जाओ जिथं तिथं तर म्हणे ड्युटी असेल तर अंदर या, जे धंदेवाले आले तर आम्ही कचरा समजतो म्हणे. एका एका मुलीच्या इथं गेलो, बेले बेलेकर आडनाव होतं त्या इथं, जलाल खेडला, जलाल खेडच्या इथं माय पा भांडे घासायला जाय, बापाचा चहाचा धंदा आणि किरायाचा रूम जसा ह्या तिथून तेवढ्याच रूम. तिथं गेलो. आता माझ्या घरी सगळंच बरोबर आहे, गाड्या घोड्या सलाबाचं मकान सगळं सगळं बरोबर. आणि माझा साडभाऊ राहते तिथं. साडभाऊ राहिल्याच्या नंतर त्याच्याही कानावर टाकले होती. तर भाऊ म्हणे एक आहे म्हणे पोरगी इथं, पण म्हणे गरीब आहे म्हणे. अरे असं असं तर म्हटलं गरीब कशी असेल तरी म्हटलं मी दोन्ही पक्षी मी उचलतो म्हटलं, फक्त त्यानं हो म्हटलं माझ्या. गेलो बा. गेल्याच्या नंतर सगळं चहा पाणी हे गी विचारपूस झालं. झाल्याच्या नंतर तर म्हणते पोरगा काय करते? तर म्हटलं घरची गाड्या आहे, टाटा हे चालवते म्हटलं, ऑटो आहे, सगळं आहे, बरोबर आहे म्हटलं. अरे म्हणे हे काय म्हणे गाडी आज आहे ना उद्या नाही आहे, धंदा आज आहे ना उद्या नाही आहे, अन असं तसं म्हणे पोरगी म्हणे मी याच्यासाठी शिकवली का, असं तो बोलाले बसला. बोलाले बसल्याच्या नंतर जो मधातला माणूस असते मध्यस्त्री, त्याला मी असं सुनावलं का एवढे विचार ज्या हा किळा नाही राहू राहिला, याची घरवाली भांडे घासायला जाऊन राहिली, पोरीले म्हणून राहिला का एवढं शिक्षण केलं तर त्याला एवढे विचार का तुझ्या आज्या बापापासून तुझ्या रिश्तेदारी त्या सरकारी ड्युटीवर आहे का, आणि त्याच्यानंतर तू म्हटलं सरकारी ड्युटीवर सरकारी ड्युटीवाला पोरगा पाय म्हटलं. असा राग आला त्याला. त्याच्यानंतर मग पोरी पाहू पाहू थकलो, तर पोरगा काही पोरगा करे तमतम नावला का ठीक आहे तुझ्या नशिबात हेच आहे तर ठीक आहे म्हटलं तू कर. मग त्या पोरीवाल्याला सांगितलं, त्या पोरीवाल्याला बसवलं बसवलं तर ते पोरीवाले ते पोरगी आली ती पाहून आमच्या घरी. मग सारे येटावाले लागले मागं मागं लागल्याच्या नंतर त्या पोरीला बसवलं. अशी जशी मीटिंग होती, मीटिंग बसवल्याच्या नंतर बाई म्हणे पा याचं पूर्ण निपून नेशीन का? तर म्हणे हो, मी म्हणे याच्यात भरोश्यावर आहे सगळं. आता काय सांगू त्या पोरीची कहाणी. पोरगी शिकणारी पोरगी शिकणारी आपलं परमात्मावाल्याचं घर आपला पर मी त्यावेळेस कच्ची म्हणजे होतो. कच्ची म्हणजे आपल्याला सकाळी पाच वाजता उठून सगळ्याला उठून हे करणे. आता ते पोरगी कधीच पाच वाजता आठ वाजता उठणारी मुलगी, तिच्या हातात चहा देणारी, गरिबाची असून पहा तिचे गुण, तिला धड स्वयंपाक करता नाही, हे नाही करताय, आणि तिच्या हे मग हे घरचं आम्ही जाऊ सगळे काम धंद्यावर. काम धंद्यावर गेल्याच्या नंतर अं, ते आपला स्वयंपाक नाही करायची काहीच नाही, आणि आपली फोनावरच लागायची. मला इथं पाहते उसार म्हणजे मी जे तिच्या ज्या मैत्रिणी होत्या तिने जशा ज्या पळाल्या होत्या त्या मैत्रिणीला फोन करायची, फोन करून त्या मैत्रिणीला भडकून द्यायची भडकून द्यायची. मला खूप म्हणे इथं त्रास आहे, पाहतो उठा लागते, असं तसं करून खूप भडकून दिलं भडकून दिलं. आम्हाला दुकानावर जाऊ दे आणि बस आपली बॅग घेतली का उठूनच पळ, बॅग घेतली का उठूनच पळ. त्या धंदेवाला माणूस आम्ही कुठोरी पाहणार. तर पळालीन पळालीन बस म्हटलं. मग काही म्हणे आता एक काम करा म्हणे, हे एखाद दिवस तुमच्या म्हणे फाशी लागन म्हणे, फाशी लागल्या हे जर पळालीन कुठं जर हे दिलं म्हणे तर पूर्ण हे घर पलटन म्हणे, आणि तुम्हाला याच्या वाटणी ती इथे सोड चिठ्ठी करून मोकळ करा म्हणे. झालं तिकडले इकडले बोलावले आणि सोड चिठ्ठी केली. आता सांगा पोरानं असं केल्यावर दुसरी मुलगी दुसरी मुलगी मिळते का? पोऱ्यात तर पोराला मुलगी भेटून नाही राहिली भेटून नाही राहिली. तर मग आम्ही गेलो मार्गदर्शक साहेबाच्या इकडे. साहेब म्हटलं पहा नाही जसं ते त्याचं लग्न हाल हालमध्ये लग्न गिग्न लावून दिलं तर तरी म्हणे का मला नाही वाटत म्हणे असे हे यायचे जास्तीत जास्त म्हणे तीन चार महिने राहते आणि तीन चार महिन्याच्या नंतर यायचं तुटाटाटीच होते म्हणे. आता तुमची इच्छा, माझाच जर मुलगा असताना म्हणे दोघांनी लात काढून म्हणे हकललं असतं म्हणे, पण तुम्ही तो म्हणे या मुलाला घेऊन राहिले.
तर मला नाही वाटत म्हणे हे ठिकाण म्हणून. ते तसंच मग आता केलं तर राहू द्या म्हणे. झालं तीन महिन्यात ते पोरगी सोड चिठ्ठी हे हे केले. सांगा आता कुवाऱ्या पोरालेच मुलगी नाही भेटत. आता मी चांगल्या पत्रिका छापल्या, जेवढे काही रिश्तेदार होते की सगळ्याले बोलावलं. बोलावल्याच्या नंतर आता साऱ्या रिश्तेदारात माहीत झालं का याचं लग्न झालं. आता जर मुलगी पाहायला गेलो तर भेटन का नाही. तर मग गेलो मार्गदर्शकाच्या साहेबाच्या इथं. मार्गदर्शका साहेबाच्या इथं गेल्याच्या नंतर मार्गदर्शका साहेब म्हणे मी गेलो, माझे घरवाले गेले आणि तोही गेला म्हणे, याचे योग आले पाहिजे म्हणे साहेब म्हणे. आता तुम्ही एक काम करा म्हणे, तुम्ही कधी कधी म्हणे चर्चा बैठकले चक्कर देता, कधी कधी नव्या हवनात चक्कर देता, तुम्ही आता एकही charcha baithak सोडू नका आणि नवं हवन जिथेही काही असन तिथं सामील व्हा म्हणे आणि बाबाजवळ हे अर्धी लावा म्हणे आणि अर्धी लावून तुमचं बरोबर करा म्हणे, घर बसल्या या म्हणे योग. आता जिथेही काही charcha baithak असली आमच्या तिथं हर शनिवारी असते, हप्त्याच्या हप्ते, आणि नवं हवन कुठेही असलं तरी चालूच राहते. आमच्या इकडे चौका भरपूर आहे ना. तर नवं हवन हे ते मग आम्ही घडत गेलो. घडवत गेल्याच्या नंतर मग जसं सांगितलं तसंच केलं. केल्याच्या नंतर पहा कसे योग आले. माझ्या गाडीवरच तो जो पोरगा काम करते त्याच गावातला एक मुलगी होती, पण ती बी समाजवाली नाही आहे. पहिले तसं झालं, त्यामुळे दुसऱ्या समाजवाली मुलगी केली. केल्याच्या नंतर आता ते एका लेकराची माय मिली म्हणजे माय झालेली आहे. आता मला एक नातीन आहे, तिसरा महिना चालू आहे माझ्या नातीनला. इतकी सुंदर मुलगी मिळाली आहे, इतकी स्वभावानं का म्हणजे आम्हाला एक आई वडील हे जे ननद आहे ते एक बहीण घेऊन असं वाटते का आमचीच एक मुलगी आहे. आणि तिलाही मी समजून सांगितलं, बाई म्हटलं या दोन मुली आहेत, तशी तूही माझी एक तिसरीच मुलगी आहे, आम्हाला आमचा सांभाळ घेऊन चालजो बेटा म्हटलं. तर हो बाबा म्हणे. तर आता तिचा काही त्रास नाही. आता आता ह्या शौकीनबाईला असं वाटते का माझ्या नवऱ्याची दारू सुटली, देव पावला. तर पहा दारू तर सुटली, पण शौकीनबाईचे धुणे देताना किंवा धुण्याले कसे दोन धसाडे जास्ती देते, तसे मात्र आपल्या मालकाला दोन धसाडे आता जास्तीच देते. आता तुम्ही देता जे ज्याची जे होते व्यसनी, आता तुम्ही देता ना देता हे तर मला माहित नाही, पण माझी जे आहे दोन धसाडे मला जास्ती देते. शौकीनबाईला राग येत असेल तरी ठीक आहे. तर असं करू नका, शब्द ही भगवान आहे, शब्द ही सैतान आहे, एवढंच बोलून माझ्या शब्दाला विनंती घेतो. आणि ज्या काही शब्द बोलण्यात चालण्यात माझी गलती झाली असेल माफ माफी मागतो. नमस्कार सर.